आज आपण बनवायला सोपे आणि खायला खूप मस्त खुसखुशीत खमंग तांदळाचे पळी पापड कसे बनवायचे हे पाहणार आहेत. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.
पापड बनवण्यासाठी इथं मी 1 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे तांदळाचं पीठ मी घरीच बनवलेलं आहे. अगोदर तांदूळ चांगले धुवून घेतले आणि फॅनच्या हवेला दिवसभर सुकवून घेतले. त्यानंतर गिरणीहून बारीक असं दळून आणलेलं आहे मी. लगेच आपल्याला हे पीठ ज्या पातेल्यात किंवा कढईमध्ये शिजवायचं आहे त्याच्यामध्ये काढून घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपल्याला 7 कप पाणी घालायचं आहे. 1 कप तांदळाच्या पिठासाठी 8 कप पाणी लागतं, पण सुरुवातीला 8 कप पाणी घालायचं नाही, 7 कप घालायचं आणि बाजूला 1 कप पाणी गरम करून ठेवायचं. कधी कधी तांदळाच्या क्वालिटीसुद्धा थोडंसं कमी जास्त पाणी लागू शकतं. तर सुरुवातीला 7 कप पाणी घालायचं घेतलेल्या पिठामध्ये आणि बाजूला 1 कप पाणी गरम करून ठेवायचं. हे पहा, मी पिठामध्ये 7 कप पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला अगोदर हे आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच गॅसवर ठेवायचं आहे. असं आपण गॅसवर ठेवायच्या अगोदर पाणी आणि पीठ चांगलं मिक्स करून घेतल्यामुळे गॅसवर ठेवलं ह्याच्यात बिलकुल घाटी होत नाहीत. अगदी तुम्ही पहिल्याच वेळेस जरी पापड बनवले तरी बिलकुल बिघडणार नाहीत, छानच होते. हे पहा, मी पीठ पाण्यामध्ये चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर लगेच आता आपण हे गॅसवर ठेवणार आहेत. गॅसवर ठेवलं की सुरुवातीला 2-3 मिनटं फुल गॅस ठेवायचा आणि एकसारखं त्याला हलवीत राहायचं. कढई मी गॅसवर ठेवलेली आहे आणि आता थोडंसं घट्ट होईपर्यंत एकसारखं ह्याला हलवीत राहायचं. जरा जरी सोडलं तरी लगेच त्याच्यामध्ये गाठी होत्यात, त्यामुळे आपल्याला बिलकुल सोडायचं नाही, ह्याला एकसारखं हलवीत राहायचं आहे थोडंसं घट्ट होईपर्यंत. तर मी फुल गॅस ठेवलेला आहे आणि एकसारखं त्याला मिक्स करीत राहायचं. 2-3 मिनटामध्येच घट्ट होतं, जास्त वेळ लागत नाही. तर हे पहा, मी मिश्रण 2-3 मिनटं शिजवून घेतलेलं आहे आणि मिश्रण बऱ्यापैकी घट्ट झालेलं आहे. तर इथं आता घट्ट पातळ पाहायचं आणि तुम्हाला जर वाटलं मिश्रण थोडंसं घट्ट झालं आहे तर त्याच्यामध्ये कोमट पाणी घालायचं गरजेप्रमाणे, एकदम जास्त पाणी वाटायचं नाही. तर मिश्रण मला थोडंसं घट्ट वाटतंय तर त्याच्यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे आणि कोमट पाणी घालायचं, गार नाही. पाणी घातलं की परत चांगलं मिक्स करून घ्यायचं. 1 कप तांदळाच्या पिठासाठी बरोबर 8 कप पाणी लागलेलं आहे मला. तुम्हाला थोडंसं कमी जास्त लागू शकतं. तांदळाच्या क्वालिटीसुद्धा थोडंसं पाणी कमी जास्त लागतं कधी कधी. आणि हे पहा, अशा पद्धतीचं मिश्रण पाहिजे आपल्याला, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही.
आणि आता इथं मी गॅस बारीक केलेला आहे. एकदा मिश्रण चांगलं घट्ट झालं की बारीक गॅस करायचा. आणि आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे 10-15 मिनटासाठी. 15 मिनटासाठी झाकण ठेवायचं आणि मध्ये 2-3 वेळा झाकण काढून मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे कढईच्या बुडाला मिश्रण चिटकणार नाही. कढईवर झाकण ठेवलं की जवळच थांबायचं आणि 2-2 3-3 मिनिटांनी झाकण काढून पाहायचं, नाही तर मिश्रण वरसुद्धा येऊ शकतं. आणि हे पहा, मी बरोबर 15 मिनटं त्याच्यावर झाकण ठेवलेलं आणि मस्त मिश्रण शिजलेलं आहे आणि बरोबर झालं पाहिजे असं, जास्त घट्ट नाही आणि जास्त पातळ नाही झालेलं. तर इथं आता आपल्याला ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. 1 टीस्पून पांढरे तीळ, 1 टीस्पून जिरे घालायचे आणि मोठा 1 चमच चिली फ्लेक्स घालायचे. बारीक कापलेली थोडीशी कोथिंबीर घालायची. हे सगळं घातल्यामुळं पापड खायला खूप मस्त लागतात, खमंग. परत एक वेळा चांगलं हे मिक्स करायचं आणि फक्त 2 मिनटं आपल्याला हे मिश्रण आता शिजवून घ्यायचं आहे. हे पापड बनवायला एकदम सोपे येतं आणि खायला खूप मस्त लागतात. कधी तुम्ही जर बनवले नसले तर एक वेळा तरी नक्की बनवून बघा. प्रत्येक वर्षी तुम्ही आठवणीने नक्की बनवता, एवढे भारी लागतात खायला आणि बनवायलासुद्धा खूप सोपी पद्धत आहे. तर हे पहा, मी सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. इथं आता गॅस बंद करायचा आणि गॅसवरून कढई खाली काढून घ्यायची आणि फक्त 2-3 मिनटं आपल्याला मिश्रण थोडंसं गार करायचं आहे, जास्त पण गार करायचं नाही, फक्त 2-3 मिनटं गार होऊ द्यायचं आणि लगेच त्याचे पापड बनवायला घ्यायचे. पापड बनवण्यासाठी इथं मी प्लास्टिक टाकलेलं आहे आणि प्लास्टिकला तेल वगैरे काही लावायचं नाही. पापड बनवायच्या अगोदर वल्या कपड्यांनी प्लास्टिक चांगलं पुसून घ्यायचं आणि त्याच्यावर अशा पद्धतीने पापड बनवायचे, बिलकुल प्लास्टिकला चिटकत नाही. तर हे पापड जास्त पातळ करायचे नाही सुरुवातीलाच, वाळल्याच्या नंतर खूप पातळ होतात. जास्त जाडे ठेवायचे नाही आणि जास्त पातळ नाही, मध्यम पापड बनवून घ्यायचे. तुम्हाला जर उन्हात पापड बनवायला जागा नसेल तर तुम्ही हे फॅनच्या हवेला सुद्धा पापड बनवू शकता. एक दिवस फॅनच्या हवेने वाळवून घ्यायचे आणि दुसऱ्या दिवशी मग 2-3 तास फक्त उन्हामध्ये ठेवायचे. उन्हामध्ये पापड वाळवून घेतल्यामुळे भरपूर दिवस टिकतात. तर हे पहा, मी सगळे पापड बनवून घेतलेले आहेत. आणि आता मी सुद्धा एक दिवस फॅनच्या हवेनेच पापड वाळवून घेणार आहे आणि दुसऱ्या दिवशी 2-3 तास उन्हामध्ये ठेवणार आहे. तर हे पहा, मी सकाळी लवकर पापड बनवलेले. तर मी दुपारच्या 4 वाजता पापड तुम्हाला दाखवते किती चांगले सुकले तर 4 वाजेपर्यंतच. तर वरच्या बाजूने चांगले पापड सुकलेले तर एक वेळा पलटी करून घ्यायचे. तर घरातच मी गॅलरीच्या बाजूला पापड बनवून घेतलेले, तर 4 वाजेपर्यंत एवढे चांगले पापड सुकलेले आहेत. तर हे पहा, मी एक दिवस फॅनच्या हवेला आणि एक दिवस उन्हामध्ये पापड वाळवून घेतलेले आहेत आणि मस्त कडक वाळलेले आहेत पापड. तर थोडेसे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. तर मी अगोदरच तेल गरम करायला ठेवलेलं आणि तेल चांगलं गरम झालं की त्याच्यात पापड सोडायचा आणि किती मस्त पापड फुगतेत पहा.
आणि खुसखुशीत तर एवढे झालेले तर तोंडात टाकताच पापड विरघळण एवढे खुसखुशीत झालेले तर थोडेसे पापड मी असेच तळून घेते. खूप सोपे आहेत हे पापड बनवायला, फक्त एकच माप लक्षात ठेवायचं. 1 कप तांदळाचं पीठ असन तर त्याच्यासाठी 8 कप पाणी घालायचं, एकदम मस्त पापड होते. तर हे पहा, मी थोडेसे पापड इथं तळून घेतलेले तर तुम्हाला एक पापड मी तोडून दाखवते किती खुसखुशीत झालेत. तर एकदम मस्त झालेले तर खुसखुशीत आणि खायलासुद्धा तेवढे छान झालेले तर खमंग. तर अशा पद्धतीने तांदळाचे पिठाचे पापड तुम्ही नक्की बनवून बघा आणि कसे झाले कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा, रेसिपी आवडली तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.